माझ्या अ, पाठीमागे जी नदी आहे ना ती एक किलोमीटरच्या लांब आहे आणि त्या एक किलोमीटरच्या लांबीच्या अलीकडे जे धारवांट्याचं नऊशे हजार एकर क्षेत्र आहे ते संपूर्ण पाण्याखाली आहे आणि एवढं वेगाने पाणी वाहत आहे. काल पण पाणी वेगाने वाहत होतं, काल आम्ही त्याची रिपोर्टिंग केली, पण काल अ, कमी झालं पाणी थोडं. पण आम्हाला वाटलं कमी झालं आज तर अ, शेतं बघता येतील, काय नुकसान झालं ते कळेल. पण आज अ, झोपेतून उठतोय न उठतोय तोच कालच्यापेक्षा दहा फूट पाणी पुन्हा एकदा उंचीनं आणि ला लांबीनं ते पुन्हा एकदा वाढलं. तर इथं इथं आम्ही पुरी वस्तीवर आलेलो आहेत आणि तुम्ही बघू शकता इथं हे आंब्याचं झाड आहे आणि त्या आंब्याच्या झाडाच्या बाजूला जी शेती ती ऊस शेती आणि या ऊस शेतीच्या बाजूला कापूस असेल, बाजरी असेल, हे सगळं आज पाण्याखाली आहे. इथं आपले बाधित शेतकरी आहेत, अ, या शेतकरी मा- माता भगिनी पण आहेत. काल त्या पाण्यामध्ये इकडं अ, फार मोठं संकट त्यांनी ओढून अ, आलं आलं होतं. ते अ, त्या आजी वाहून चालल्या होत्या, त्यांना वाचवलं. काय सांगाल, आज तुमची शेती सगळी पाण्याखाली आहे, म्हणजे काय वाटतंय?
दीड एकर जमीन आहे आम्हाला, चौघ जण आहेत, सगळा कापूस गेला, मोटर गेली, पाईपलाईन गेली.
हम्म. हम्म. हम्म.
आता आम्ही करायचं कसं, जगायचं कसं? सरकारने द्यायला पाहिजे ना.
नाही, सरकार तर देईन, पण जमीन राहिली असेल का तुमची?
जमीन सुद्धा नाही राहिली तर जमीन बी गेली सगळी, खांदू खांदू काहीच नाही राहिलं. विहीर पण बुजली सारी, पा गेली वाहून, काही नाही राहिलं त्याच्यामध्ये.
मुळा
विहीर तर लाजच नाही राहिली काही.
बरं, बघा तुम्ही बघू शकताय, म्हणजे अ, पीक जे हातातोंडाशी आलंय ते तर गेलंय, पण वर्षानुवर्ष हजारो वर्ष झालंय ती जमीन, जी जमीन आहे इकडे या.
लय हे आमचे मालक आहेत, त्यांना काम होत नाही काही नाही, ते सारं शेती होत चाललेलं आहे.
हे बघा, अ, हे जी शे- जोडी ह्यांची फक्त दीड एकर क्षेत्र आहे आणि या दीड एक- एकर क्षेत्रामध्ये त्यांचं चार जणांचं कुटुंब आहे. आज त्यांची जमीन अ, खाली आहे का नाही हे त्यांना पाहायला अ, मार्ग नाही, कारण एवढं पाणी त्या जमिनीवरून वाहून गेलंय की जमीन पण शिल्लक आहे का नाही बघा. म, अ, काय सांगाल, कसं आहे आता वातावरण खाली?
विहीर बुजली सारी,
आताचं वातावरण काय, पैप गेले, मोटर गेली, I C C कापूस ते वाहून गेलेला आहे.
हम्म. हम्म. सगळं
हा सगळं वाहून गेलेलं आहे.
रानच गेले आणि कापूस काय राहिलाय.
त्याच जीवावर आमचं चाललं होतं आतापर्यंत.
किती नुकसान झालं असं अंदाजे?
अंदाज नुकसान काय, आता कापूस दोन एकरमध्ये बघा ना किती कापूस, जमीन सारे खांदू खांदू गेलेले.
जमीन असेल का हो जाग्यावर? खांदू खांदू गेलं.
हो, काय राहिलं हो.
बघा ही परिस्थिती म्हणजे बेकार परिस्थिती. काय सांगाल अजून?
काय आता सरकारने लक्ष द्यायला पाहिजे, बघायला पाहिजे. आम्ही कुटुंब कसं जगावा, मरायची आम्हाला फाशी घ्यायची बारी आल्या तर त्याच्या जागेवर कर्ज काढलं होतं आम्ही कापसामुळं की पिटण ह्याच्यावर, आता काय करायचं?
बर, बरोबर आहे. ह्या ठिकाणी अ, काय सांगाल, काल कसं होतं? तुम्ही इथं प्रत्यक्ष इथं तुमचं घर आहे, घराच्या शेजारून पाणी गेलं, कसं काय झालं?
हो, काल भयंकर अ, परिस्थिती होती. म्हणजे र- जाय जगायचंच मुश्किल होतं. त्यानंतर आता कर- पाणी आल्याच्या नंतर काय संकट येईल हे कुणालाच सांगता येत नसतं ना. पाणी येईन किती हे पण पहिल्यांदाच आलंय.
हे पहिल्यांदाच आलंय, पहिल्यांदा कोणी सांगितलंच नाही ना आपल्याला इकडं पाणी येईल म्हणून.
नाही नाही, कुणीच सांगितलेलं नव्हतं पहिल्यांदा किती पाणी येईन आणि अंदाज पण नव्हता की एवढं पाणी येईन.
हम्म, हम्म, बरोबर.
खालची शेती, शेततळं, मोसंब्या त्या तर सगळ्याच अ, वायालाच गेल्या.
आता लेकरांची जी शिक्षण चालू आहे त्या शेतीच्या जीवावरच आहेत ना, म्हणजे सगळं म्हणजे
हो, सगळं शेतीच्याच जीवावर आहे. परिस्थिती नसल्यामुळं मुलगी पण बाहेर मुला भावाच्या तिकडे ठेवलेली आहे.
बरोबर.
हो,
म्हणजे आता सगळं शेतीच्या जीवावर आहे आणि शेतीच आज पाण्याखाली आहे.
सगळं शेतीच्या जीवावर आहे. मुलगा पण भावाचेच भावच समजा म शिक्षण करतोय त्यांचं.
हम्म. बरं बरं बरं.
हो, परिस्थितीच नाही आहे ना, त्याच्यामुळं भयंकर परिस्थिती.
ही सगळी अशी भयंकर परिस्थिती. इकडं आजी इथं, आजी आका काय सांगाल, काल तुम्ही गंज धरायसाठी गेलतात, म्हणजे गंज कमून धरीत होतात?
हा, आणि मग आता ही जित्राबाला खायला काय घालायचं होतं मग त्याच्यामुळं.
फक्त चित्राबासाठी?
हा.
म्हणजे किती ग- गंज कुणी रचली होती ती?
अ- पोरानी.
पोरांनी रचायला बी भरपूर खर्च आला असेल.
हा. आणि मग बा- भरपूर म्हणजे आता ते.
म्हणजे म्हणजे एवढा बघा तुम्ही क्षुल्लक गोष्ट आहे, म्हणजे क्षुल्लक आज तुम्हाला बघणाऱ्याला वाटत असेल की गंज वाचवण्याचा काय गरज आहे बा, कारण ती गंज ज्यावेळेस आपण कडबा काढतो, पीक काढतो, हा जनावराला.
हा. पण हा, कडबा काढायला खायला प्यायला पाहिजे ना त्यांना. मग नाही तर काय काय टाकावं त्याला, पुन्हा काय टाकावं पुन्हा, म्हणून बसले धरून तिला.
बर.
हा, नसतं धरलं तर ते वाटायचं कसं काय करावं ना आकर शेवट मी पोरं म्हणले उडी मार खाली, आणि मग गेली ग- मग गंज वाहून.
आणि मग गंज गेली होऊन देखत.
हा, देखत नाही तर काय आता त्याला काय धरता येतंय का, काय करता येतंय तिला, काहीच काय करता नाही ना आलं.
बरोबर बरोबर आहे. हे बघा, ही भावना आहेत शेतकऱ्यांच्या.
हा.
इकडं अजून एक शेतकरी आलेले आहेत, त्यांचा संपूर्ण एक जी अं, कापूस होता त्यांचं कापूस पीक ते पूर्ण पाण्याखाली पाण्याखाली.
हो.
आज तुमच्या आम्ही दोरड्या बघितल्या, कापूस कसा होता?
हा, लय भारी कापूस होता आता, पण काहीच राहिलं नाही त्यात. कापूस नाही तिथलं.
किती किती दोरड्या होत्या?
अहो, सा सत्तर साठ पन्नास अशी जोडी होती.
हम्म.
हा, एवढा खर्च केलता मी आतापर्यंत. अ, कितीतरी अ, मला वाटत होतं आता आपलं पुन्हा यावर्षी कर्ज माझं लेवलमध्ये येईल असं मला वाटत होतं, पण आता ते कर्ज तर नाहीच, पण आता त्याच्यातलं जवळजवळ अडीच लाख रुपयाचं माझं ठिबक होतं.
हम्म.
नुसतं ठिबक गेलं माझं अडीच लाख रुपयाचं, बाकीचे नुकसान तर वेगळीच आहे. हा, एवढं नुकसान झालं आहे मला, म्हणजे दोन दिवस झाला असं कसलंच अन्न खावं वाटत नाही, न विलाज आहे, पण आता काय करावं काहीच कळत नाही.
बरं.
हा, एवढे नुकसान झाले माझ्यासारखे नुकसान मला वाटतं या भागामध्ये एवढे नुकसान म्हणजे ठिबक तर कसलंच काही राहिलं नाही आणि पूर्ण सरकी गेलेली आहे. म्हणून अ, शासनाला विनंती करतो व सरसकट आणि सर्वांना या ठिकाणी अ, तुम्ही जर अ, वाचिलं समजा काहीतरी दिलं तर वाचतील, नाहीतर शेतकरी वाचत नाही.
हम्म. बरोबर आहे.
आम्हाला आज आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही राहिलेला.
बरं आज
आज एवढी बिकट परिस्थिती झाली आहे, कायच खावा आम्ही, काय कसं राहावा, अशी परिस्थिती आहे आमची.
बरोबर आहे. सगळ्या तुम्ही भावना ज्या व्यक्त करताय सगळ्या शेतकऱ्यांच्या आहेत.
हो, सर्वांची.
आज तुमची जी शेती गेली ते शेतीमध्ये माती राहिली असेल का? एवढा प्रवाह झालाय ना, सिंदफणा किती लांब आहे इथून?
हा, नाही नाही, काही नाही, काही राहिलं नाही, खांदून गेलं सगळं. हो, इथून जवळजवळ एक दीड किलोमीटर असेल आसपास, दीड किलोमीटर.
हम्म. मग जर सिंदफण्याचा प्रवाहच तुमच्या शेतातून गेलाय तर मग माती राहिली असेल?
हो, काही नाही, काही राहिलं नाही, काही नाही, सगळं खांदू खांदू गेलं.
आणि हे फक्त तुमच्या शेतात आहे का सगळ्या धारवंट्या
नाही नाही, आणि काय सर्व धारवंट्याच्या शेतातलं आहे, पण आमचं ठिबक गेलं आणि बाकीच्याचं पण गेलं असेल.
सगळ्याच गेलं?
हा, पण आमचं तर गेलेलं आहे, अडीच लाख रुपयाचं ठिबक केलं होतं मी.
हम्म.
हा, पण ते पूर्ण गेले, काही राहिलेलं नाही इथं आता.
नाही, बरोबर आहे. आता शेती पण आहे का नाही हे याची शाश्वती नाही.
हो, नाही नाही, आता काहीच कळत नाही आतमध्ये काय कळणार आहे आता सगळं.
बरोबर.
प- का बाकीच्या लोकांचं तर काही अ, बागं गेलेत, कुणाचे ऊस गेलेत खांदू खांदू, म्हणजे मधलं तर काहीच राहिलं नाही आणि बाहेर झाले असं आहे, अशी परिस्थिती झाली, काहीच नाही राहिलेलं. हो, खूप अ, बिकट परिस्थिती आहे. म्हणून शासनाने
तुम्ही एक गंध आहे तुमच्या कपाळाला, हरिभक्त आहे, तर काय अशा चिंता, अशा सगळ्या बिकट परिस्थितीमध्ये म्हणजे भगवंताचं सगळं स्मरण करणारी मंडळीत आपण, तर काय इथं आता प्रत्येक जण जर आत्महत्येची जर गोष्ट करीत असेल तर मग समाज कसा उभा राहील, शेतकरी कसा?
हो हो नाही ना नाही ना दादा, ज्यांनी ज्यांनी पण मला वाटतं ते करू नये कुणी, कारण शासन चांगलं आहे आपलं.
हम्म. म्हणजे तसे विचार येऊ शकतात,
हा तसे हा येऊ शकतात, पण कुणी करू नये.
करू नये. हां हम्म.
हा मला पण वाटतंय ते कालपासून, पण कारण आपण संप्रदायातले लोक आहेत आणि जे संप्रदायाचं ज्याला ज्ञान आहे ते माणसं असं करू शकत नाहीत, कारण हा करायला नाही पाहिजे आणि कुणी करू नये, कारण काय अर्धिक वर खाऊन जगता येईल, काही होईल, पण माणसाने कुणी आत्महत्या करू नये.
हा करायला पण नाही पाहिजे. हम्म. हातभर होऊ नये,
कालच आमची ते गावात पलीकडे एक एका माणसाने प्रयत्न केले ते करायचे, हा उडी मारायचे, पण त्याला आम्ही पकडलं, करू नको म्हणलो, कारण चांगलं नाही आहे बाबा.
उडी मार. बघा,
म्हणून शासनाने याची हो येऊन जाईल, येईल, होईल, काय व्हायचं होईल, पण
हे आसमानी संकट हे येऊन जाईल, पण सध्या आता शासनाने पाठीशी उभं राहिलं.
पाठीशी उभा राहणं गरजेचं आहे.
आणि हे जे पूरग्रस्त आहे, असे पूरग्रस्तांची वेगळीच पंचनामे, म्हणजे पूरग्रस्ताचे नुकसान भरपूर आहे.
हा व्हायला पाहिजेत ना, पूर्वग्रस्त नुकसान भरपूर आहेत.
हे आहे धारवंटा आणि सिंदफण्याच्या या काठचं चित्र. या भागा या पलीकडे जे परमेश्वरांनाचं घर आहे पलीकडं, तिथपर्यंत पाणी होतं. वरती जवळपास ही संपूर्ण आज आम्ही इथं जे उभे आहेत आमच्या वरती हात जर पुरणार नाही एवढं पाणी होतं.
हो.
हे संपूर्ण भीषण परिस्थिती आता सध्या या सिंदफण्याच्या पाण्यामुळं निर्माण झालेली आहे. आणि अजितदादा जे पालकमंत्री आहेत आपल्या बीड जिल्ह्याचे, त्यांना एकच सांगणं आहे की ही ग्राउंड लेवलची परिस्थिती इतकी बिकट आहे सध्या. राहायला घर नाही, बघायला शेत नाही आणि कसायला शेती तर बिलकुल राहिली नाही, कारण खांदू खांदू शेती गेलेली. ह्याचे संपूर्ण योग्य पंचनामे करून पूरग्रस्त असणाऱ्या बांधवांना जी मदत मिळते ती मदत एक एकदम तुम्हाला एकरी जरी लाख लाख रुपये दिले तरी ते भरून भरून नाही येणार आहे. त्यामुळे या यावर योग्य त्या उपाययोजना करून शासनाने याकडं लक्ष दिलं पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.